लाडक्या बहिणीचा हप्ता यापूर्वी ज्या महिलांना मिळालेला आहे त्या महिलांनाच पुढील हप्ता मिळणार आहे. मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कुठलीही पडताळणी होत नाही. स्वतः पडताळणी अधिकारी यांचे म्हणणे काय आहे बघून घेऊया.
सुरू झाली तेव्हापासून आतापर्यंत पुणे जिल्ह्यात 21,11,000 अर्ज आले. त्यापैकी 20,84,000 अर्जांची आम्ही छाननी केली. 9,800 अर्ज अपात्र झाले. पण ते अपात्रतेचे कारण जे आहे ते अर्ज भरत असताना त्यांनी हमीपत्र न देणे किंवा पुरुषांचे फोटो लावलेले होते, पुरुषांचे आधार कार्ड होते, काहींची वयाची अट जी आपण केलेली आहे ती अट बसत नव्हती. तर ह्या गोष्टी निदर्शनास आल्यानंतर छाननी समितीने त्या त्यावेळेस ते अपात्र केलेले आहेत. परंतु आता असा मेसेज गेला आहे की पुणे जिल्ह्यातनं 10,000 अर्ज अपात्र केले बाबा, तर असे आम्ही कुठलेही अर्ज प्रशासनाने आत्ताच्या घडीला अपात्र केलेले नाही. ज्या लोकांना लाभ मिळालेला आहे त्यांचा कुठल्याही अर्जाची फेर तपासणी किंवा पुनर्पडताळणी अद्याप केलेली नाही आणि कुठलाही अर्ज आम्ही अपात्र केलेला नाहीये. ज्या अर्ज जे पात्र झालेले आहेत त्यांचा कोणताच अर्ज आजपर्यंत प्रशासनाने अपात्र केला नाही, फेर तपासणी केली नाही आणि या संदर्भात शासनाचा देखील कुठलाही आदेश प्राप्त नाहीये. त्यामुळे राज्यभरात असं कुठेही फेरपडताळणीचं काम अद्याप आज रोजी चालू नाहीये. जे पूर्वीचे अर्ज होते, आचारसंहिता लागण्यापूर्वी आमचं काम शिल्लक होतं की ज्यांनी अर्ज भरलेत पण आम्ही छाननी केली नाही, तर ती अशी अर्ज पुणे जिल्ह्यात 59,000 होती आणि त्या अर्जांवर आम्ही छाननी प्रक्रिया पुढे कंटिन्यू केली आणि आमचे त्यातले आता 12,000 अर्ज जे राहिलेले होते ते उद्या संध्याकाळपर्यंत आमचं 100% काम पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे पहिल्या टप्प्यात जे रेग्युलर वर्क करायचं आहे योजनेमध्ये तेच काम प्रशासनामार्फत केलेलं आहे. परंतु जे समाज माध्यमांमध्ये बातम्या फिरल्या की ज्या लाडक्या बहिणी पात्र होत्या, ज्यांना लाभ मिळाला त्यांचा देखील आता लाभ शासन काढून घेत आहे का किंवा त्यांची पुनर्पडताळणीमध्ये त्यांना अपात्र करतायत का, तर असं कुठल्याही स्वरूपाचं काम प्रशासन पातळीवर सुरू झालेलं नाही.